बघा किती छान मोकळे असे वडे तयार झालेले आहेत, काही चिकटलेले नाही, काही नाही. आता अशा प्रकारे मी अजून पाच सहा वडे तळून घेते. नमस्ते, मी सुषमा शिंदे, शिंदेच तडकामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे तुम्हाला बटाटे वडापाव. आता वडापाव म्हणलं की सगळ्यांना आवडतीचा खाद्यपदार्थ आहे, त्यामुळे मी झणझणीत असा चांगला मस्त चविष्ट असा वडापाव दाखवणार आहे. त्यासाठी साहित्य बघूया. तीन मोठे चमचे बेसन पीठ, पाच बटाटे उकडलेले, मी हे उकडून घेतलेले आहेत बटाटे, ओवा, कोथिंबीर, मीठ आणि ही मिरची, अद्रक, लसूण, धने याची पेस्ट करून घेतली. हे पाणी न घालता वाटायचं आहे. जर पाणी घालून वाटलं तर वड्याची भाजी चिकट होते. आणि कढीपत्ता. चला तर मग आपण बटाट्याची भाजी बनवूया. मी कढई तापत ठेवली होती, त्याच्यामध्ये तीन छोटे चमचे तेल टाकायचं. तेल जास्त टाकायचं नाही, थोडं टाकायचंय भाजी करताना, नाहीतर भाजीचं प्रमाण हे चांगलं असं मोकळं फसफसीत झालं पाहिजे तर आपले वडे चांगले मस्त कुरकुरीत असे होतात. चटणी वाटताना त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाहीये आणि तेलाचं प्रमाण कमी घ्यायचं. आता तेल तापलं की त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायची आहे, ती चांगली मस्त कडकडीत. आणि ह्याच्यामध्ये कढीपत्त्याचं प्रमाण चांगलं जास्त वापरायचंय, की कढीपत्त्याचं प्रमाण जास्त वापरलं की ती टेस्ट वड्याच्या भाजीच्या ते भाजीला चांगली लागते. आता हे चांगलं असं हलवून घ्यायचंय. आपला वडा असा मिरच्या जास्त प्रमाणात घ्यायचे, कारण वडेपाव म्हणले की जरा तिखट असा वडापाव असला की खूप छान लागेल. मग त्याच्याबरोबर चटणी मिरची काही नसली तरी तसंच आपण खाऊ शकतो. हे भाजी बारीक गॅसवरती चांगला मसाला परतून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, मी ह्याच्यामध्ये मिरची, आलं, लसूण आणि धणे वापरले आहे. धणे जास्ती प्रमाणात कोणी वापरत नाही, पण ह्या बटाटा वड्याच्या भाजीला धणे वापरल्यावरती भाजी खूप चविष्ट होते. ह्या प्रकारचं तुम्ही वडापाव नक्की करून बघा मैत्रिणींनो. तर माझी ह्या बटाटा वड्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्यामध्ये एक मोठा चमचा मीठ टाकायचं. भाजीला सगळं प्रमाण व्यवस्थित लागलं तर ती भाजीला चांगली चव येणार आहे, कारण बटाटा वडा <coughs> म्हटल्यावरती बेसनमध्ये आपण काही घालू शकत नाहीये, त्यामुळे भाजीचंच प्रमाण व्यवस्थित आपण करून घ्यायचं. बघा, ही आता भाजी चांगली परतलेली आहे तेलावर. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची किंचित. हळद ही ऑप्शनला आहे, हळद नाही टाकली तरी तुम्ही हिरवी भाजी करू शकता.
हळद टाकली तरीही चालेल. त्याच्यामध्ये थोडीशी धने तर आपण वाटणात टाकलेलेच आहे, त्याच्यासाठी थोडंसं अगदी किंचित धन्याची पावडर टाकते, जास्त नाही टाकणार, थोडीच टाकायची. आता हा सगळा मसाला एकजीव करून घेतला की त्याच्यामध्ये हे जे बटाटे आपण उकडून घेतलेले ते मी मॅश केलेले आहे, ते मी ह्या भाजीमध्ये टाकून देते आणि ही भाजी चांगली अशी एकजीव करून घेते. हे बघा मैत्रिणींनो, मी हे आता असे चांगलं सगळा मसाला एकजीव करून घेतलेला आहे बटाट्यामध्ये. हे बघा बटाट्याची तुम्ही बघू शकता ही बटाट्याची भाजी कशी कोरडी झालेली आहे. अशी कोरडी असली की वडे चांगले चिकट तेलकट होत नसतात. आता हे भाजी झालेली आहे आपली बटाट्याची, त्याच्यावरती मी कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीरचं प्रमाण, कढीपत्त्याचं प्रमाण हे खूप जेवढं जास्त घालाल तेवढं भाजीला चांगली टेस्ट येईल. मग आता ही मी बटाट्याची भाजी कोथिंबीर एकत्र करून आपली वडे बनवण्यासाठी ही भाजी तयार झालेली आहे. बटाट्याची भाजी झालेली आहे तयार. आता मी हे वडे तळण्यासाठी कसं पीठ बॅटर तयार करायचं ते दाखवते. हे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हातावर चोळून ओवा घ्यायचा आहे. ओवा ह्याच्यासाठी की बेसन पिठामध्ये ओवा असला तर आपला पोटाला काही त्रास होणार नाही. वाटल्यास हिंगही घालू शकता तुम्ही, कारण बेसन पीठ हे जरा कोणाकोणाला पचण्यास व्यवस्थित नसतं, त्यामुळे. आता ह्याच्यामध्ये आपण भाजीत पहिला मीठ बघायचं आहे, बरोबर असेल तर ह्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे पिठात, जास्ती मिठाचं प्रमाण व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये हळद टाकूया एक चमचा. आता तुमच्या क्वांटिटीवरती आहे, तुमची क्वांटिटी जास्त असेल त्याप्रमाणे आपण बेसन पीठ भिजवायचं आहे. भाजी बटाट्याची क्वांटिटी जास्ती असेल तर मसाल्याचं प्रमाण सुद्धा जास्त वाढवायचं. ह्याच्यामध्ये कोथिंबीर ऑप्शनला आहे, माझ्याकडे उरलेली आहे म्हणून मी बेसनमध्ये कोथिंबीर टाकते. आता हे बॅटर आहे ना, ते हळूहळू थोडं थोडं पाणी टाकून, आता एकदम पातळसर असं नाही करायचं, घट्ट असं, घट्ट म्हणजे प्रमाणामध्ये बेसन पीठ तयार, जास्त पाणी ओतून केलं तर ते वडे तेलकट होतात. ते घट्ट मऊसर असं पीठ थोडं थोडं पाणी करून कालवून घ्यायचं. असं पीठ तयार करून घ्यायचंय घट्टसर, पातळ पीठ तयार करायचं नाही. पातळ केल्यावरती वडे तेलकट होतात, घट्ट केल्यावर चांगला वडा असा फुगून येतो. ह्याच्यामध्ये मी काही सोडा वगैरे वापरलेला नाहीये, सोडा पण ऑप्शनला आहे, तुम्हाला वापरता वापरण्यात येत असेल तर टाकू शकता. आता हे बॅटर फक्त पाच ते दहा मिनिटं बाजूला ठेवून घ्यायचं. आपण तोपर्यंत कढई गॅसवर ठेवून तेल टाकून घेऊया. चला, मी तेल आता कढईमध्ये तापत ठेवते, तोपर्यंत मी वडे तयार करते. वडे हे छान मस्त असे तिखट वगैरे छान मस्त चवीला झालेले आहे भाजी त्याची. आता हे वडे मी चार पा पाच सात वडे तयार करून मग तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये सोडूया आपण. आता हे मी एक एक ह्याच्यामध्ये असं सोडते. असं मस्त एक एक असे वडे बाजूबाजूला सोडून द्यायचे. मस्त छान चविष्ट असे खरपूस असे मस्त भाजून घ्यायचे एक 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 भाग. त्याच्यानंतर वडे टाकताना गॅस बारीक करून घ्यायचे. मी आता हे चार पाच वडे असे कढईमध्ये टाकलेले आहे. लगेच उलटा पालती करायचे नाहीयेत वडे, थोडा वेळ खालून चांगले शिजून द्यायचे मग काढायचे. आता वडे टाकले टाकले जर काढले तर ते वड्याचे दोन तुकडे होऊ शकते. तर आपण बघू शकता आता ही एक बाजू निघाली आहे बघा, अलगद असा वडा निघतो. परत आता ही एक बाजू फ्राय करून घ्यायची. हे बघा, अजिबात चिटका चिटकी होत नाही. आपलं मेन म्हणजे बेसन पिठाचं बॅटर एक व्यवस्थित आलं पाहिजे आणि वड्यातली आतली भाजी एक व्यवस्थित, मीठ प्रमाण, मसाल्याचं प्रमाण एकदम छान आलं पाहिजे. बघा वडे असे मस्त मोकळे सुटसुटीत तयार होतात. बघा किती छान मोकळे असे वडे तयार झालेले, काही चिकटलेले नाही काही नाही. असे वडे मस्त तयार झालेले ते मी आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. बघा असं मस्त मोकळा असा एक वडा झालेला आहे. बघा हे आता आपले वडे तयार झाले खाण्यासाठी. आता मी त्याला तयार करते. हा असा पाव घ्यायचा आणि त्याच्याबरोबर चटणी काही गरज नाहीये, पण शेंगदाण्याची चटणी म्हणा, लाल तिखट चटणी, हे अशी चांगली प्रेस करायची ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये असा वडा भरायचा आहे. बघा किती छान मस्त घरगुती असं लहान मुलांना आवडेल असा हा पदार्थ आहे. लहान मुलं काय मोठी माणसंही खातात. तर आपला हा असा खाण्यासाठी वडापाव तयार झालेला आहे. त्याच्याबरोबर ती मिरची तळा किंवा चटणी. बघा किती छान मस्त असा शिंदेस तडकामध्ये वडापाव तयार आहे खाण्यासाठी.